जुना जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या प्रचार रॅलीस मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. आपण सत्तेत आलो तर जालन्यात मुस्लिम चेहरा महापौरपदी देऊ, डेव्हिड घुमारे यांचा दावा. जालना मतदारसंघात मुस्लिम मते निर्णायक ठरणार, डेव्हिड घुमारे. जालना मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता बळावली असून जालना मतदारसंघातील पारंपरिक विरोधक काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि शिवसेना शिंदे गटाचे अर्जुनराव खोतकर यांना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे हे जबर लढत देत असल्याचे दिसून येत आहेत. मागील काही दिवसापूर्वी जालन्यात प्रकाश आंबेडकर यांच्या भव्य सभा संपन्न झाली. या सभेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी जालन्याची भाकरी फिरवायची असेल तर मुस्लिम मते निर्णायक ठरणार असे वक्तव्य केले होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याचा धागा पकडून वंचितचे उमेदवार डेव्हिड घुमारे म्हणाले की आमची सत्ता असली तर जालन्यात महापौरपदी मुस्लिम चेहरा देऊ, तसेच जातीनिहाय जनगणना हे आमचे धोरण आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गोरगरीब, दलित, बौद्ध, मातंग, आदिवासी, मुस्लिम तसेच गोरगरीब हिंदू, मराठा यांना न्याय देण्याचे काम वंचितच्या माध्यमातून करण्यात येईल. आज दिनांक पंधरा शुक्रवार रोजी जुना जालन्यातील इंदिरानगर, संजयनगर भागामधून वंचित बहुजन आघाडीची प्रचंड प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डेव्हिडजी, बाळासाहेबांची सभा झाली, जालन्यात वातावरण बदललेलं आहे, वंचितला पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यांनी एक वक्तव्य वक्तव्य केलं की भाकरी बदलली पाहिजे. काय म्हणणं?
जालन्यामध्ये मी सुद्धा जनतेमध्ये फिरतो आहे. प्रथमतः तुमच्या चॅनलच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून मी बाळासाहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी अशा बिकट परिस्थितीमध्ये ज्यांची एन्जिओप्लास्टी झाली होती अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरांनी फिरायला विरोध केलेला असताना देखील पहिली सभा सायंकाळची मला दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप ऋणी आहे. आम्ही त्यांना तब्येतीची काळजी घेण्याची विनंतीसुद्धा केली, पण त्यांनी तेवढ्या प्रसंगातून आमच्यापर्यंत येऊन आमच्या जनतेला आव्हान केलं आणि त्यांनी जी जालन्यातली भाकर फिरवण्याची दोन्हीकडची भाकर करपली असून इथली भाकर बदलावी अशी जी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. आणि दुसरं त्यांचं महत्त्वाचं वक्तव्य होतं की आज जालन्यातला आमदार हा मुस्लिम बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि खरी परिस्थिती आहे साहेब. कसं झालं आहे, की जालन्यामध्ये दोघांचंही लोकांना त्या ठिकाणी दोघंही नको म्हणून त्या ठिकाणी प्रयत्नशील आहेत आणि मुस्लिम समाज हा त्या ठिकाणी की रोलमध्ये आलेला आहे. ते ज्यांचा कल त्यांच्याकडे राहील तिकडं आमदारकी त्या ठिकाणी येणार आहे. परंतु मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर आवाहन मुस्लिम समाजाला करण्याच्या त्या ठिकाणी विनंती करतो की माझ्याबरोबर वंचित घटक, दलित समाज, बौद्ध समाज, ख्रिश्चन समाज मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतोय, मुस्लिम समाजही त्या ठिकाणी मतदान करतोय. आपण माझ्याबरोबर या आणि येणारा जालन्यातला बदल आपण सगळे मिळून त्या ठिकाणी करू. मी फॉर्म भरताना सुद्धा साहेब त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं, जर जालन्यातला बदल झाला तर मी निश्चितपणे मुस्लिम महापौर केल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे <clears throat> बाळासाहेबांनी सांगितलंय की जनावरांची गिनती झाली आहे, पण आरक्षणाच्या बाबतीत माणसाची गिनती झाली नाही.
आमची ती मागणी आहे साहेब, बाळासाहेबांनी केलेली मागणी योग्य आहे. या ठिकाणी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि आम्ही जर सत्तेत आलो बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली तर नक्की जातनिहाय जनगणना त्या ठिकाणी करू.
जा.